हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आपण आज तुमच्यासाठी खास काहीतरी बिहाइंड the सीन्सचे क्षण घेऊन आलो आहे, जे तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाहीत. आज आपण घेऊन आलो आहोत sun marathi या वाहिनीवरील एक लोकप्रिय आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी hukumachi Rani hi या मालिकेचे काही भन्नाट BTS videos. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बिहाइंड the scene कसं शूट चालतं आणि राणीने किती छान एक्सप्रेशन्स देऊन किती छान अभिनय करून हे सगळं पूर्ण केलं आहे त्यावरून आपल्याला समजून येईल. मालिकेतला एक मोठा आणि थरारक तसेच प्रेक्षकांना हादरवून टाकणारा प्रसंग जेव्हा indra खोऱ्यात पडतो आणि rani त्याला वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती दरीत उतरते. स्क्रीनवर पाहताना हा सीन आपल्याला काही सेकंदचा वाटतो आणि खूप सिंपल आहे असा देखील वाटतो, पण खरं वास्तव त्यामागे किती मेहनत लागते हे बघितलं की आश्चर्य वाटतं. या प्रसंगात indra अचानक दरीत कोसळतो. त्या क्षणी राणीची अवस्था कल्पना करू नये अशी असते. तिला तिच्या सोबतीला म्हणजेच इंद्राला वाचवायचं असतं, पण त्यासाठी तिला दरीत उतरणं गरजेचं असतं आणि ती मग आधार घेत घेत तिथल्या वनस्पतींचा आधार घेत rani त्याच्यापर्यंत पोहोचते. पहिला indra सापडत नसतो, मग नंतर तो सापडतो, त्याला ती घेऊन येते, त्याला ती एका ह्याच्यावरती झोपवते आणि स्वतः ओढून ओढून आणत असते. हा प्रसंग आपण बघितलेलाच आहे. त्यावेळेला तिची अवस्था देखील आपल्याला आठवते, ती देखील रक्तबंबाळ झालेली असते. इथेच खरी कसोटी असते तिच्या अभिनयाची आणि तिच्या खरं तर शारीरिक ताकदीची. शूटिंग दरम्यान राणीला इतक्या नैसर्गिक पद्धतीने हे करावं लागतं की प्रेक्षकांना क्षणभर तरी ते खरं वाटतंय. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव, घाबरणं, जिद्दीने इंद्राला वाचवण्याची धडपड, हे सगळं परफेक्ट दिसण्यासाठी खरंच प्रत्येकजण पडद्यामागे खूप जास्त मेहनत करतोय. कलाकार तर करतच आहेत, पण त्याचबरोबर डिरेक्शन टीम, क्रू मेंबर सगळेजण अगदी त्यांचे 100% या सगळ्या कामामध्ये देत आहेत. त्यामुळे आपल्याला तो सीन खूप सुंदर दिसून येतो. rani जखमी होते, तिचं रक्त वाहतंय हे दाखवण्यासाठी मेकअप आर्टिस्टने केलेली तयारी म्हणजे हा एक वेगळ्या लेवलचा अनुभव आहे. तेच खोटं रक्त, खरचटलेल्या जखमा, पडताना लागलेले ते छोटे छोटे ओरखडे, हे सर्व इतकं सुंदर दाखवले आणि इतकं रिअल वाटतंय की हे आपल्याला किंवा प्रेक्षक बघताना ते खरंच राणीला लागलंय असं त्यांना तो भास होतोय. मेकअप टीमसाठी हा प्रसंग खरं तर साधा नव्हता, कारण दिवसभर या वातावरणात शूटिंग सुरू होतं. मेकअप टिकवून ठेवणं ही एक त्यांच्यावर जबाबदारी होती. प्रत्येक टेकनंतर मेकअप नीट बसवून घेणं, पुन्हा पुन्हा तो मेकअप रिअप्लाय करणं, पुन्हा रक्ताचा लुक रिफ्रेश करणं, यासाठी टीम सतत तगडी धावपळ करत होती. आपण जेव्हा स्क्रीनवर बघतो तेव्हा तो फक्त 2 मिनटं रक्त वाहतानाचा सीन दिसतो, पण त्यामागे 1.5 ते 2 तासांचा मेहनत आहे. तर दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाकारांची सुरक्षितता पण आहे. राणीच्या पडण्यामागचा सीनच्या खाली एक खास गवत ठेवलं होतं, जे मऊ आहे, मऊ मटेरियल टाकण्यात आलं होतं, कारण कलाकाराला काही दुखापत झाली तर संपूर्ण शूटिंग थांबू शकतं. त्यामुळे डिरेक्शन टीमनं सतत काळजी घेत होते की कलाकारांना त्रास होऊ नये. rani जेव्हा दरीत उतरत असते तर तिच्या पाठीमागून सपोर्ट देणारी टीम वेगळी होतीच. म्हणजे स्क्रीनवरती एकटी दिसली, पण प्रत्यक्षात मात्र संपूर्ण युनिट तिच्यासोबत होता. राणीचा अभिनय म्हणजे खरंच सलाम करण्यासारखा आहे. दिवसरात्र शूट करून सतत भावनांमध्ये राहून तिने हा सीन इतका प्रभावी बनवला आहे की अभिनय करताना केवळ डायलॉगच नाही तर श्वास, डोळ्यातील भीती, हातपाय थरथरणं हे सगळं इतकं अचूकपणे दाखवलं आहे की प्रेक्षक देखील भारावून गेलेले आहेत. राणीने या सीनमध्ये दाखवलेली जिद्द पाहून खरंच हॅट्स ऑफ म्हणावंसं वाटतं. तिच्या चेहऱ्यावरचा तो घाम, मातीने भरलेले केस हे सर्व खूप जास्त रिअल दिसतंय आणि याचंच सगळं श्रेय कलाकाराला समर्पणाला जातं. त्याचबरोबर त्यामागे जो युनिट काम करतंय त्यांचा देखील यामध्ये वाटा आहे. संपूर्ण क्रीम टीमनंही यात 100% योगदान दिलं आहे. डायरेक्टर प्रत्येक सीनमध्ये कलाकारांना मार्गदर्शन करताना दिसतात. कॅमेरामॅन सतत कोन बदलून योग्य शॉट्स घेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे सगळं पाहताना एक गोष्ट लक्षात येते की मालिकेच्या प्रत्येक भागामध्ये किती मेहनत असते आणि ती मेहनत दिसली तर प्रेक्षक टाळ्या वाजवतात हे आपल्याला यामधून जाणवून येतं. दिवसा शूटिंग करणं सोपं असतं, पण रात्रीचे शॉट्स घेणं थोडी वेगळी कसरत असते. थंडी असतील, मच्छर असतील, दमट हवा असते आणि या सगळ्याचा सामना करून संपूर्ण टीम रात्रभर शूटिंग करत होती. राणीला अंधाराच्या दरीमध्ये उतरायचं होतं आणि त्यावेळी खरंच वातावरण खूप भयानक वाटत होतं. आपण ते टीव्हीवरती पाहिलेलंच आहे, पण तरीही सगळ्यांनी तो सीन इतक्या उत्कंठेने शूट केला की कॅमेऱ्यावर तो अगदी जिवंत दिसतोय. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून असे खास व्हिडिओज BTS पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला hukumachi Rani hi ही मालिका बघायची असेल तर sun marathi या वाहिनीवर तुम्हाला ही मालिका बघायला मिळेल. बिहाइंड the सीनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.